Vasai Virar शहरात गटारांच्या लोखंडी झाकणांची चोरी करणारी टोळी सक्रिय झाली असून चोरट्यांचा चोरी करताना CCTV video मीडियाच्या हाती लागला आहे. चोरटे विरार पश्चिमेकडील हिरा विद्यालयाच्या बाहेर गटाराच्या झाकणावर प्लास्टिकची ताडपत्री टाकून चोरी करत होते. शहरातील विविध भागातील गटारांची झाकणं उचकटून ती विक्रीसाठी नेण्यात येत असल्याचं उघड झालं आहे. विशेष म्हणजे या चोरीसाठी चोरटे हातगाडीचा वापर करत असल्याचे व्हिडिओ स्पष्टपणे दिसून येत आहे. या प्रकारामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. उघडी गटारे शहराच्या अपघातास कारणीभूत ठरू शकतात. स्थानिक प्रशासनाने या घटनांची गंभीर दखल घेऊन चोरट्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काही दिवसापूर्वीपासून 19 तारखेपासून हा जो पावसाचा प्रभाव वाढल्या कारणाने Vasai Virar महानगरपालिकेच्या माध्यमातून जिथे जिथे पाणी साठलेलं आहे त्या किनारपट्टीच्या लागणाऱ्या जे लगत असणारे जे नाल्याचे लोखंडी ढाकणं हे सध्या ही जी टोळी जी सक्रिय झाली, ही टोळी हे कोणत्या माध्यमाच्या आणि कोणत्या सूत्राद्वारे हे जे काम करत आहे आणि हे जे ढाकण चोरी करून कोणत्या भंगाराला विक्री केलं जात आहे, ह्याच्यापाठी इंजिनियर यांचा हात आहे, नगरपालिकेचा हात आहे. यावर तात्कालीन पोलीस प्रशासनाने योग्य त्या कारवाई करावी. आपल्या सहकार्याने तुम्हाला सांगतो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की काही दिवसापूर्वी आमच्या येथील इमारतीमध्ये फुटेजच्या माध्यमातून हे जे प्रसंग हे आपण मीडियासमोर प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बाहेर काढलेलं आहे. त्याच्या आधाराने आपणच काल सायंकाळी 5च्या सुमारास एका चोराला, त्याच चोराला आपण अरेस्ट केलेला आहे. पण अशी ही सक्रिय टोळी Vasai Virar महानगरपालिकेमध्ये कित्येक.